Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
कसं बघता याकडं?
काय झालं या बाबतीत मला सुद्धा सकाळपासून बऱ्याच पदाधिकाऱ्यांचे आमच्या फोन आले. मी काय ते वक्तव्य पाहिलं नाही, कारण मी दिवसभर काल प्रचार दौऱ्यात होतो, रात्री मला उशीर झाला यायला. आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला विचारले, प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब असं असं बोललेत. आता मी काय ऐकलं नसल्यामुळं, पण हे वक्तव्य जर त्यांनी केलं असेल तर कसं आहे, आम्ही महायुतीमध्ये आहोत. आता महायुती ते जर म्हणतायत मला फक्त 2 तारखेपर्यंतच टिकवायची, ते म्हटलेत का नाही मी ऐकलं नाही, पण हे निवडणुकीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आम्ही जेव्हा पुढे जातोय तेव्हा सुरुवातीला समन्वय समितीमध्ये ठरलं होतं राज्याच्या की शक्य होईल तिथं प्रयत्न करायचा, महायुती म्हणून एकत्र लढायचा, आणि जर नाही झाली काही कारणामुळं, स्थानिक परिस्थितीमुळं, तर आपापल्या ठिकाणी आपण लढायचं, पण मैत्रीपूर्ण लढायचं, संबंधामध्ये आपल्या कुठं एकदम कटुता येऊ द्यायची नाही. आता एकाएकी प्रदेशाध्यक्षपदासारख्या जबाबदार पदावर असणाऱ्या रवींद्र चव्हाण साहेबांनी जर असं म्हटले असतील की आम्हाला 2 तारखेपर्यंतच महायुती टिकवायची आहे, तर हे माझ्या दृष्टीने तरी योग्य नाही. शिवसेना म्हणून शिवसेनेची भूमिका म्हणाल तर आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी निवडणूक सुरू होण्यापूर्वीच आम्हाला सांगितले की जरी समजा आपण एकमेकांच्या भाजप आणि शिवसेना काही ठिकाणी एकमेकांच्या समोरासमोर लढत असलो तरी विकासाच्या मुद्द्यावर लढा, केलेलं काम घेऊन लोकांपुढे जावा. आपल्याला या महायुतीच्या संबंधामध्ये शिवसेनेच्या बाजूनं कटुता कुठंही येऊ द्यायची नाही. त्यामुळं आम्ही बघा <clears throat> ते जरी असं बोलले असले तरी आमच्या पक्षाकडनं आमच्या कुणी वरिष्ठ नेत्यांनी याच्यावरती अशी तीव्र प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळं आम्ही अजूनही म्हणतोय की बाबा ठीक आहे, आम्हाला महायुती टिकवायची आहे. पण समजा आता प्रदेशाध्यक्षच भारतीय जनता पक्षाचे असं वक्तव्य करत असतील तर बघा आता 2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला निकाल आहे. आम्ही 4-5 तारखेला समजा जेव्हा मुंबईला जाऊ तेव्हा किंवा नागपूरच्या अधिवेशनादरम्यान जेव्हा राज्य समन्वय समितीची बैठक महायुतीच्या होईल तेव्हा शिवसेनेच्या बाजूने आम्ही नक्कीच समन्वय समितीच्या बैठकीमध्ये हा विषय काढू की बाबा अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं निवडणुकीच्या तोंडावर संभ्रम निर्माण झाला, महायुतीबाबत संभ्रम निर्माण झाला, लोकांच्यामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आणि हे काय महायुतीच्या वातावरणाच्या दृष्टीने योग्य नाही. हे आम्ही जरूर महायुतीच्या राज्य समन्वय समितीमध्ये आम्ही बोलू आणि त्याच्यामध्ये जी काय चर्चा होईल त्या बाबतीत मग आम्ही आमचे मुख्य नेते, कारण शेवटी शिवसेनेचा निर्णय घेण्याचा सगळा अधिकार हा सुरुवातीलाच आम्ही मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिला आहे. त्यामुळे महायुतीत झालेली चर्चा, त्याच्यावर भाजपनं व्यक्त केलेलं त्यांचं मत हे आम्ही आदरणीय शिंदे साहेबांच्या समोर मांडू. मग या बाबतीत साहेब ठरवतील काय करायचं ते.
साहेब, भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे त्यांनी एक विधान केलंय की 50 खोके हे सत्यच आहे. संतोष बांगर यांना एकनाथ शिंदेनी 50 कोटी दिले असा हा खळबळजनक आरोप त्यांनी केला.
त्यांना म्हणावं आमदार मुटकुळेंना, तुम्ही तुमच्या वरिष्ठ नेत्यांना एकदा विचारा.
कारण हे 50 खोके 50 खोकेचा जो आरोप नेहमी आमच्यावरती होत होता, आम्ही जेव्हा एक नवीन भूमिका स्वीकारली आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पण त्यानंतर 2024ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आम्ही आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली 50 आमदार होतो. 2024च्या निवडणुकीमध्ये आम्ही 61 झालो. मग जर अशा पद्धतीची करणारी टीका आमच्यावर जी लोकांनी स्वीकारली नाही ना, लोकांनी लोकशाही मार्गानं मतदान करून आमच्यावरती विश्वास व्यक्त केलेला आहे, त्यामुळे हे धादांत खोटे आरोप होते. केवळ त्यांना काहीतरी आमच्यावरती नाहक आरोप करायचे म्हणून त्यांनी हे केलेले आरोप होते आणि तेच आरोप मित्रपक्षातल्या युतीतल्या मित्रपक्षामधल्या एका जबाबदार पक्षाच्या आमदारांनी व्यक्त करणं हे खरं पूर्णतः चुकीचं आहे. असं वक्तव्य हे याचा आम्ही निश्चितपणानं निषेध करतो.
अंबादास दानवेंनी सुद्धा एक आरोप केला आहे की शिंदे सेनेची काँग्रेससोबत युती आणि सोनिया गांधींसोबत एकनाथ शिंदेचे झळकलेले फोटो, असा एक त्यांनी ट्विट केला आहे.
अहो, अंबादास दानवे साहेब राज्याचे जबाबदार विरोधी पक्षनेते आहेत. मी काय सांगितलं, जिथं आमची महायुती झाली नाही तिथं आम्ही अनेक ठिकाणी स्थानिक आघाड्या केल्यात ना. स्थानिक प्रश्नावरती भिन्न भिन्न विचारांचे लोकसुद्धा एकत्र आलेले आहेत का? स्थानिक प्रश्न आहेत, स्थानिक आघाडी आहेत, आणि जिथं महायुती होऊ शकली नाही तिथं जे बरोबर आले त्यांना आपण बरोबर घेतलेलं आहे. याचा अर्थ आता समजा त्या निवडणुकीपुरती एखाद्या नगरपालिकेच्या तिथं आम्ही आणि समजा काँग्रेस एकत्र असलो निवडणुकीत आणि काँग्रेसच्या समर्थकाने त्यांच्या नेत्यांचे फोटो लावले, आमच्या समर्थकाने आमच्या नेत्यांचे फोटो लावले, याचा अर्थ की लगेच काय आम्ही त्याच्यापेक्षा काही वेगळी भूमिका घेतली असं नाही. शेवटी स्थानिक प्रश्नावरती निवडणुकीपुरती केलेली ती तडजोड आहे. त्यामुळं अंबादास दानवे साहेबांनी थोडंसं विचार करून आणि प्राप्त परिस्थिती काय आहे याचं अवलोकन करून बोलले असते तर अधिक बरं झालं असतं.
पण काँग्रेस नको नको म्हणत तुम्ही सुरत, गुवाहाटी इथपर्यंत गेला आणि असं असताना सुद्धा म्हणजे त्यांच्यासोबतच आता तुम्ही एकत्र येत आहे.
अहो, ती पक्ष म्हणून वेगळी भूमिका आहे आणि आता तिथली स्थानिक आघाडी म्हणून वेगळी भूमिका आहे. बघा तुम्ही, आणि आता आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्र आहेत, भाजप आणि उबाठा काही ठिकाणी एकत्र आहे, आम्ही आणि राष्ट्रवादी एका ठिकाणी आहोत. अनेक ठिकाणी ह्या स्थानिक तडजोडी आहेत. तो नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका या स्थानिक मुद्द्यावरती स्थानिक आघाड्या स्थानिक युत्या याच्या माध्यमातून लढवल्या जातात. त्यामुळे त्या निवडणुकीपुरतं ही केलेली तडजोड आहे. निवडणूक झाल्यानंतर ती तशीच कायम राहील असा त्याचा अर्थ नाही.
साहेब, वाईमध्ये नगराध्यक्षपदाचं उमेदवाराचं जे देऊ शकलेलं नाही शिवसेना, त्याबद्दल तुम्ही काल एक इशारा दिलेला आहे, शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या विकास शिंदेला व्याजासहित माघार देणार म्हणून.
आम्ही काल भाषणामध्ये ते मी वक्तव्य केलेलं आहे, त्याच्यावर मी आजही ठाम आहे. त्याचं कारण आम्ही जिल्हा समन्वयक म्हणून, उपजिल्हा प्रमुख म्हणून विकास अण्णा शिंदेना आम्ही त्या ठिकाणी पूर्ण नगरपालिका निवडणुकीची जबाबदारी दिली होती. अर्ज भरताना आम्ही 2 अर्ज भरले होते पक्षाचे, पण अधिकृत AB form देताना विकास शिंदेने स्वतःच्या परिवारातला अर्ज ठेवला. त्यांनी आग्रह केला की पूर्ण ताकदीनं आपण ती निवडणूक लढवायची आहे आणि विश्वासानं आम्ही त्यांच्याकडं तो AB form सोपवला आणि AB form त्यांना दिल्यानंतर माघार घ्यायला 10 मिनिटं बाकी असताना विश्वासघात करून पाठीत खंजीर खुपसून त्यांनी तो अर्ज माघार घेऊन पक्षाला धोका दिलेला आहे, पक्षाची दगाबाजी केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे निवडणुकीत तर आम्ही आमची भूमिका बजावूच, पण निवडणूक झाल्यानंतर ज्यांनी अशा पद्धतीनं पक्षाशी दगाबाजी केलेली आहे त्यांची व्याजासह परतफेड पक्षाकडनं केली जाईल.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.